खासदार धनंजय महाडिक यांच्या निधीतून विद्या मंदिर अकुडे या शाळेत संगणक आणि प्रिंटर प्रदान जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळांचा दर्जा हा निश्चितच चांगला व्हावा असे प्रयत्न खासदार धनंजय महाडिक यांचा नेहमीच असतो या अनुषंगाने खासदार धनंजय महाडिक साहेबांच्या निधीतून विद्या मंदिर अकुडे या शाळेत संगणक आणि प्रिंटर प्रदान करण्यात येत असून या साहित्याच्या माध्यमातून या शाळेचा शैक्षणिक दर्जा उंचावत राहावा असे प्रतिपादन भाजपचे जिल्हा सरचिटणीस नाताजी पाटील यांनी केले अकोले तालुका बुदरगड येथील प्राथमिक शाळेत संगणक प्रदान करण्याच्या कार्यक्रमाच्या वेळी ते बोलत होते अध्यक्षस्थानी अकोलेचे सरपंच डॉक्टर रवींद्र पारकर ही होते यावेळी बोलताना नाताजी पाटील पुढे म्हणाले प्राथमिक शाळेचा दर्जा उंचवण्यासाठी खासदार धनंजय महाडिक यांचा नेहमीच प्रयत्न असतो अकोडे प्राथमिक शाळेमध्ये विविध शालोपयोगी साहित्य मिळावे यासाठी धनंजय महाडिक युवा शक्तीचे शक्तीजीत पवार हे नेहमीच प्रयत्नशील असतात त्यांच्याच प्रयत्नातून आज अकोडे प्राथमिक शाळेला संगणक आणि प्रिंटर उपलब्ध होत आहेत त्याचा लाभ शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना व्हावा अशी अपेक्षा आहे यावेळी खासदार धनंजय महाडिक यांच्या निधीतून प्राथमिक शाळेस संगणक आणि प्रिंटर उपलब्ध होण्यासाठी पाठपुरावा केल्याबद्दल माजी ग्रामपंचायत सदस्य शक्तिजीत पवार यांचा सत्कार अकुडेचे सरपंच डॉक्टर पारकर व उपसरपंच डी जी गुरवसर यांच्या हस्ते करण्यात आला यावेळी मान्यवरांच्या हस्ते शाळेचे मुख्याध्यापक रवींद्र एकल व शिक्षक यांच्याकडे संगणक सुपूर्त करण्यात आले यावेळी माजी उपसरपंच श्रीकांत कांबळे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संजय पवार सदस्य वैशाली पारकर महादेव कुंभार प्रवीण पाटील लक्ष्मण कुंभार हेमंत सुतार संतोष कुंभार यांच्यासह पालक विद्यार्थी व शिक्षक उपस्थित होते प्रारंभी स्वागत अध्यापक राजेंद्र शिंदे यांनी केले प्रास्ताविक अध्यापक तानाजी सनगर यांनी केले तर आभार अध्यापक सागर सुतार यांनी मानले ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री लाईव्ह चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका धन्यवाद